आपण पाहत आहात maymauli news channel. Vanchit Bahujan आघाडीचे नेते माननीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आरक्षण बचाव यात्रेचे दिनांक 30 जुलै 2024 रोजी अंबेजोगाई शहर जिल्हा बीड येथे आगमन झाले. दरम्यान यावेळी त्यांच्यासोबत प्रदेशाध्यक्षा माननीय रेखाताई ठाकूर, माननीय रमेशजी बारसकर, माननीय अविनाश भोसीकर यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा अध्यक्ष माननीय शैलेशजी कांबळे यांच्या नेतृत्वात माननीय बाळासाहेब आंबेडकर यांची उघड्या जीपमधून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सदरील मिरवणूक अंबाजोगाई शहरातील धर्मवीर संभाजीराजे चौक मार्ग, त्यागमूर्ती माता रमाई चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, माता योगेश्वरी देवी चौक येथे समाप्त झाली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शैलेशजी कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष धम्मानंदजी कासारे, शहर अध्यक्ष गोविंदराव मस्के, कार्यकर्ते तुषार माने, राहुल राऊत, चंद्रमणी सरवदे, नितीन सरवदे, अनिल कांबळे, सुशांत धावरे, रवी शिरसाट, सतीश सोनवणे, उमेश शिंदे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे हजारो कार्यकर्ते या आरक्षण बचाव यात्रेत सहभागी झाले असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news channel पुणेसाठी गंगाधर अंगावार, जिल्हा प्रतिनिधी बीड.
कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो,
आता सपन सत्तेच पडलंय हो.
हे कधी नव्हतं घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी झुपली आघाडी. आली वंचित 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 आघाडी.